नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मलवडी तालुका फलटण येथे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मलवडी मैदानामध्ये आदत सेमी क्रमांक दोनमध्ये रणजित निंबाळकर सरांची नवीन खरेदी साई व समाजसेवक संतोष टुडकर यांचा रणवीर पाहायला. मित्रांनो, या आदत सेमी क्रमांक दोनमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या नवीन खरेदी म्हणजेच साईने व संतोष शेठ तोडकर यांच्या रणवीरने या आदत सेमी क्रमांक दोनमध्ये विजय मिळवून गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांच्या नवीन खरेदी साईला व संतोष शेठ तोडकर यांच्या रणवीरला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.